आमदार संग्राम जगताप यांनी शहरामध्ये केलेले विकास कामं आणि महिलांना सुरू असलेल्या योजनांमुळे नागरिकांसह महिला वर्गात संग्राम जगताप यांच्याविषयी विश्वास असल्यानं महिला वर्ग संग्राम जगताप यांच्या पाठीशी उभा असल्याचं चित्र स्पष्ट दिसतंय महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ नगरसेवक पैलवान सुभाष लोंढी यांच्या नेतृत्वाखाली प्रचार करण्यात आला यापुढच्या फेरीमध्ये मोठ्या संख्येनं महिला उपस्थित होत्या जुने कोर्टाजवळील वडील झारेकर गल्ली या ठिकाणाहून सकाळी नऊ वाजता प्रचार फेरीला सुरुवात करण्यात आली या फेरीत नगरसेवक पहलवान संभाजी लोंढे पहलवान दिनेश लोंढे पहलवान मनोज लोंढे बाळासाहेब भुजबळ आकाश दळवी अभिजित दिवे उदय खरमाळे राजू शिंदे किशोर डाकवाले रोहन डाकवाले भारतीय जनता पक्षाच्या प्रिया जानवे सरचिटणीस सरिता कोटा सारिका दासरी माधुरी शिंदे खरमाळे आशा निंबाळकर अरुणा गोयल सुजाता कदम संगीता पठारे सुहास पाथरकर भाऊ भावटे बाळासाहेब कराटे आपासाहेब तारू महेश लोंडे यांच्यासह अनेक महिला उपस्थित होत्या शहरामध्ये रस्त्याचे कॉन्क्रिटीकरण अंतर्गत रस्ते कॉन्क्रिटीकरण यांच्यासह वेळोवेळी अनेक अडचणींची कामं आमदार संग्राम जगताप यांनी नागरिकांना चोवीस तासात उपलब्ध असतात आणि महिलांना सुरू केलेल्या योजना एसटी बसमध्ये अर्ध तिकीट योजना लाडकी बहीण योजना यामुळे संग्राम जगताप हे जनमानसात लाडकी व्यक्तिमत्व ठरले शीतल लोंढे यांनी यावेळी ही माहिती दिली विकास कामांचा विडा उचललेले आमदार संग्राम जगताप हे वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस जनतेच्या कार्याला तत्परतेने हजर असतात असा आमदार नगरमध्ये पुन्हा होणार नाही आमदार आमदार हवा संग्राम जगताप सरकार असं माधुरी लोंढे यांनी यावेळी म्हटलं ही प्रचार फेरी धारेकर गल्ली येथून निघून जुना बाजार शनी चौक औरंगाबाद गल्ली पटवर्धन चौक सांगळे गल्ली हिरवे गल्ली कुंभार गल्ली रोपले गल्ली नालेगाव या ठिकाणी काढण्यात आली असून या मिरवणुकी या मिरवणुकीसाठी नागरिकांनी हळूहळू चेहरा एक असतो जे रस्ते जे असतात नगरच्या रक्तवाहिन्या असतात सगळ्या प्रमुख शहरांना जोडणाऱ्या रस्ते रक्तवाहिन्या असतात तर ह्या शहरांच्या रक्तवाहिन्या म्हणजे हे रस्ते शुद्धीकरण होत आहे आणि बळकट होत आहे ते दे जेव्हा रस्ते चांगले असतात तेव्हा व्यवसाय उद्योगधंदे वाढतात जमिनीचे भाव वाढतात लोकांचे घरं चांगले व्यवस्थित होतात तर हे सगळं भैयांचं भैयांचे भाषण कधी पण आहे ते कधीच विरोधकांवर टीका करत नाही त्यांच्या बोलण्याचा मुद्दा फक्त एकच असतो की मी काय आणखी विकास आणतो आहे किंवा आणखी काय काय करणार आहे एवढंच त्यांचं बोलायला तो वेळसुद्धा कमी पडतो ते विकास कामं काय करतात ते हे त्यांच्या भाषणात त्यांना लोकांना सांगता सांगता वेळ कमी पडून जातो पण त्यांना विरोधकांवर टीका करायला कधीच वेळ भेटत नाही भैयांचं हे तुम्ही स्वभाव होऊन लक्षात घ्या ज्या माणसाच्या डोक्यात विरोधकांचं बुलाई करणं हा विषय नसतो त्यांच्या था डोक्यात असतं की मी नगरचं काय काय विकास कामं आणखी करू हे त्यांच्या डोक्यात सतत असतं भैयांचं आत्ता सध्या दिवाळी होऊन गेली भाऊबीज जाती पण आमच्या हाती काही भैया लागले नाही पण तरीसुद्धा आम्ही वाईट वागून घेत नाही कारण की आम्ही फक्त हे रॅलींच्या निमित्त किंवा काही प्रचार केला चालू आहेत तर तेव्हा इतक्या माता भगिनी भैयांना ओवाळत असतात आशीर्वाद देतात एक दोन बहिणींनी ओवाळण्यापेक्षा इकडं हजारोंनी माता भगिनी ओवाळता ते भैयांना ह्याच बहिणी किती आशीर्वाद देतात ते हेच खूप मोठं भाग्य आहे आणि हेच आशीर्वाद भैयांना कामाला येणार आहे तर तुमच्या माता भगिनींसाठी भैयांनी पैठणीचे खेळ प्रत्येक प्रभागात केले होते मला आशा आहे की सगळ्यांनी त्याच्यात सहभाग घेतला असेल पण ह्या खेळांद्वारे बहिणी भेटवस्तू देण्याचा प्रयत्न केलेला आहे तर असंच तुमच्या सगळ्या माता भगिनींचे सगळ्यांचे भैयांवरती तुमच्या मतारूपाने सगळ्यांनी निवडून द्यायचा प्रयत्न करा तरी तुम्हाला नाही तरी आपले लोंडे परिवार आहेत तुम्ही त्यांच्या मार्फतही भैयांकडून सगळे कामं करून घेऊ शकता त्यांच्या डोक्यात फक्त हेच असतं की तुम्ही या फक्त माझ्यापर्यंत काय अडचणी असतील ते सांगा मी नक्कीच पुढच्या आठवड्यात तुमची ती सगळी अडचण सोडून द्यायचं सगळे तू प्रयत्न करत असतात तर आता ताई तुम्हाला समजावून सांग तिला त्यांची साथ असते विकासाला आणि त्यांच्या साथीला तुमचं मतदान खूप महत्वाचं असतं तरच विकास होतो त्याच्यामुळे तुम्ही सकाळी सगळ्यांनी लवकरात लवकर जाऊन मतदान करायचं आणि भैयांना जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यायचं तुम्ही प्रयत्न